नमस्कार, मी प्रांजली. सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे हरतालिका व्रत. हरतालिका व्रत कुमारिका मुली, सवाष्णी स्त्रिया आणि विधवा प्रत्येक जण करू शकतात. हे व्रत जे आहे ते मध्येच सोडता येत नाही एकदा धरल्यानंतर, किंवा या व्रताचं उद्यापन नसतं. हे जे व्रत आहे ना ते आयुष्यभर करायचं असतं. हे व्रत आपल्या सोबतच जात असतं, याचं कोणतंही उद्यापन नाही. हे व्रत जे आहे ते करण्याच्या तीन ते चार पद्धती आहेत. बऱ्याच भागामध्ये, बऱ्याच घरामध्ये किंवा बऱ्याच एरियामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने हे व्रत केलं जातं. तर तुमच्या भागामध्ये, तुमच्या घरी पिढ्यानपिढ्या परंपरागत हे व्रत कशा पद्धतीने केलं जातं तर त्या पद्धतीने व्रत करण्याला प्रथम प्राधान्य द्या. कारण आपल्या कुळातील ज्या रूढी परंपरा पूर्वीपासून चालत आलेल्या आहेत त्या आपण पाळणं आणि पुढे त्या चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. त्यामुळे तुमच्या घराण्यामध्ये हे व्रत उपवास करण्याची जी पद्धत आहे, हे ही पूजा करण्याची जी पद्धत आहे त्यानुसार करण्याला तुम्ही प्रथम प्राधान्य द्या. आणि एक माहिती म्हणून, किंवा तुम्हाला कोणी सांगणार नाहीये की हे व्रत कसं करायचं काय, तर अशा वेळेला तुम्ही जे व्हिडिओजमधून ऐकता किंवा गुगलवर वाचता तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता, काहीही हरकत नाही. आता हे व्रत करण्याची पहिली पद्धत म्हणजे बऱ्याच ठिकाणी बऱ्याच भागामध्ये हे व्रत निर्जला केलं जातं. म्हणजे या दिवशी पाणी सुद्धा पिलं जात नाही आणि काही खाणं तर त्याचा विषयच नाही. दुसऱ्या दिवशी ही जी आपण पूजा वगैरे केली आहे या पूजेची उत्तर पूजा झाल्यानंतर पाणी घेऊन किंवा जेवण करून हे व्रत जे आहे ते सोडलं जातं. आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा व्रत सोडताना तामसिक भोजन म्हणजे नॉनव्हेज असेल किंवा लसू लसूण कांदा टाकून केलेले जे पदार्थ असतील ते जेवण जेवायचं नाहीये. सात्विक भोजन जेवून हा जो उपवास आहे तो सोडायचा आहे. आणि जो आपण दही भाताचा किंवा दूध साखरेचा काहीतरी गोडाचा नैवेद्य या पूजेला दाखव दाखवणार आहोत तो नैवेद्य सुरुवातीला हातावर घ्यायचा, तो खायचा प्रसाद म्हणून, आणि त्यानंतर जे काही स्वयंपाक आपण बनवलेला असेल तर तो जेवण करून आपल्याला हा उपवास जो आहे तो सोडायचा असतो. दुसरी पद्धत आहे उपवास करण्याची ती म्हणजे की फक्त जे कंदमुळं असतात ती खाऊन, आणि तीही फक्त गोड गोड ते आपण दूध साखर किंवा गूळ दूध टाकून किंवा नुसतं आपण उकडून वगैरे या पद्धतीने खाऊ शकतो. म्हणजे फराळाचे कोणतेही पदार्थ खायचे नाही, फक्त कंदमुळं जे आहेत रताळे वगैरे उकडून ही खायचे आहेत आणि हे जे व्रत आहे ते करायचं आहे. हरतालिकेचं व्रत हे एकादशी व्रतासारखं केलं जातं, म्हणजे दिवसभर रात्रभर उपवास केला जातो आणि दुसऱ्या दिवशी हे व्रत सोडलं असतं, इत सोड सोडलं जातं. इतर उपवासाला आपण कसं करतो की एक वेळा जेवण करून उपवास सोडतो, पण हे व्रत सोडायचं नसतं, दुसऱ्या दिवशी डायरेक्ट सुटतं. आणि या व्रतामध्ये रात्री जागरण करण्याला खूप महत्त्व आहे.
पण आजकाल आपल्याला रात्रभर जागरण करणं तर शक्य नाहीये, म्हणून बारा पर्यंत, मध्यरात्रीचे जे बारा असतात तर बारा पर्यंत तरी किमान जागरण करण्याचा प्रयत्न करा. आणि मला वाटतं नॉर्मल ज्या माझ्यासारख्या महिला असतील ज्यांना आपलं काम वगैरे सगळं करून रात्री किचन वगैरे सगळं आवरून झोपायला बारा तर सहजच वाजतात, आणि तुम्हाला जर वाजत जरी नसतील तर तुम्ही या दिवशी म्हणजे हरतालिका व्रताच्या दिवशी बारा पर्यंत तरी जागण्याचा प्रयत्न करा आणि बाराच्या नंतर तुम्ही झोपू शकता, कारण या दिवशी रात्री जागरणाला खूप महत्त्व आहे. तिसरी उपवास करण्याची पद्धत म्हणजे बऱ्याच भागामध्ये या दिवशी फराळाचे जे पदार्थ आहेत ते खाल्ले जातात, पण ते गोड बनवून खाल्ले जातात. जसं की साबुदाणा आहे तर साबुदाण्याची खीर बनवून खाल्ली जाते. या पद्धतीने फराळाचे जे पदार्थ आहेत ना ते गोड बनवून खाल्ले जातात. आणि चौथी पद्धत म्हणजे हे जे फराळाचे पदार्थ आहेत बऱ्याच भागामध्ये तिखट सुद्धा खाल्लं जातं. हो, या व्रताला तसं तर सांगितलं जातं की तिखट, मीठ आणि भगर हे वर्ज्य आहे. भगर ही तर महादेवांसंबंधित हे व्रत आहे त्याच्यामुळे वर्ज्य आहे, कारण जेव्हाही आपण महादेवासंबंधित कोणतं व्रत करत असतो तर त्या उपवासाला आपल्याला भगर चालत नाही. सोळा सोमवारचं व्रत असू द्या किंवा तुमचं पशुपती व्रत असू द्या, श्रावण सोमवारचं व्रत असू द्या किंवा तुम्हाला बारा महिन्याचं सोमवारचं व्रत असू द्या, ह्या उपवासाला भगर चालत नाही. भगर जर आपण शिव उपवासाला खाल्ली तर आपला उपवास मोडत असतो, त्याच्यामुळे भगरचा तर विषयच नाही. आणि बाकी या हरतालिका व्रताला तिखट, मीठ सुद्धा खाल्लं जात नाही. मग तुमच्या घरी जर तिखट खाल्लं जात असेल तर तुम्ही तिखट खाऊ शकता, पण मीठ जर तुम्ही खात, तिखट म्हटल्यावर मीठ त्याच्यामध्ये टाकणार तर मीठ साधं वापरण्याच्या ऐवजी जे सेंधव मीठ असतं तर ते मीठ तुम्हाला वापरायचं आहे, जेणेकरून उपवास मोडणार नाही. आणि तुमच्या भागामध्ये खाल्लं जातं तर त्यामध्ये काही चुकीचं सुद्धा नाहीये की तुम्ही समजा मी सांगतेय की याला फक्त गोडच पदार्थ खाल्ले जातात, तिखट मीठ खाल्लं जात नाही, मग तुमच्याकडे तर पद्धत आहे तिखट खाण्याची, मग तुम्ही चुकीचे आहात का? अजिबात नाही. आपल्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या पाळणं, पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे, हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे ही पद्धत बरोबर, ही पद्धत चुकीची असं नाही. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती पद्धत योग्य आहे आणि ती बरोबर आहे, त्या पद्धतीनेच तुम्हाला करायचं आहे. ह्या झाल्या तीन चार उपवास करण्याच्या पद्धती. आता हा जो उपवास करत असताना जर तुम्हाला डॉक्टरांनी वगैरे सांगितलेलं असेल की उपवास वगैरे धरायचं नाही, पण तुम्ही तर हरतालिका करता, मग काय करायचं, तुम्हाला गोळ्या आहेत दोन तीन टाइम, तर अशा वेळेला मग तुम्ही साबुदाणा, तुम्हाला गोड हवा असेल तर गोड, आणि तुम्हाला शुगर वगैरे असेल तर तुम्ही आरामशीर सेंधव मीठ आणि तिखट टाकून साबुदाणा वगैरे खाऊ शकता, काहीही हरकत नाही. शेवटी जीव आहे तर सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे डॉक्टरांनी तुम्हाला जसे प्रिकॉशन सांगितलेले आहेत, गर्भवती महिला असतील, जे आजारी असतील, तर त्यानुसार तुम्हाला हे जे व्रत आहे ते करायचं आहे. आता या दिवशी तुम्हाला मासिक धर्म आलेला असेल किंवा तुमच्या घरा घरामध्ये सुतक आलेला असेल तर मासिक धर्म आलेला असेल तर तुम्हाला फक्त उपवास करायचा आहे. पूजा तुमच्या घरातील इतर व्यक्ती, समजा तुमची मुलगी असेल, तुमच्या सासूबाई असेल, त्यांनी पूजा मांडणी वगैरे सगळी पूजा करायची आहे.
त्यांनी उपवास पण करायचा आहे आणि तुम्ही फक्त उपवास करायचा आहे, पूजा वगैरे करायची नाहीये. आणि तुमच्या सासूबाई किंवा जे पूजा करणार आहेत तुमच्या घरात ते जेव्हा कथा वाचतील तेव्हा तुम्ही ती कथा तिथे दूर बसून ऐकू शकता, काहीही हरकत नाही. पण तुम्हाला जर सुतक असेल तर तुमच्या घरात कोणीच पूजा करू शकणार नाही, तुम्हाला हरतालिकेची पूजा करता येणार नाही. पण तुम्ही हरतालिकेचा जो उपवास आहे ज्या पद्धतीने नॉर्मल तुमच्याकडे पकडला जातो त्या पद्धतीने हा उपवास तुम्ही धरू शकता, काहीही हरकत नाही. आणि गर्भवती महिलांसारखं जसं तुम्हाला डॉक्टरनी सांगितलेलं आहे त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. लहान बाळ आहे जसं तुम्हाला झेपेल त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. कोणताही दोष वगैरे काही लागत नाही, कारण काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. म्हणून तुम्ही आपण मनातली मनामध्ये मानस पूजेला खूप जास्त महत्त्व आहे. मानस पूजा करू शकतो, भगवान शिवशंकरांचं स्मरण करून आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभावं अशी प्रार्थना आपण करू शकतो. आता प्रश्न येतो तो म्हणजे ज्या विधवा महिला आहेत तर बघा तुमच्याकडे करण्याची पद्धत असेल तर तुम्ही करू शकता, काहीही हरकत नाही, जसं तुमच्याकडे केलं जातं करू शकता. पण असं म्हटलं जातं की विधवा महिलांनी फक्त उपवास करायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये जे दुसरे कोणी सवाष्ण वगैरे असतील त्यांनी पूजा वगैरे करायची आणि तुम्ही कथा ऐकून उपवास करू शकता. तर या पद्धतीने हे जे हरतालिकेचं व्रत आहे ते आपल्याला करायचं आहे. उपवास या पद्धतीने करायचा आहे. अगदी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ते मी तुम्हाला दिलेली आहेत. तर अगदी काही म्हणजे हे करायचं का ते करायचं का असं मनामध्ये गोंधळ न करता ज्या पद्धतीने तुम्हाला झेपतं, ज्या पद्धतीने तुम्ही अगदी सहजासहजी करू शकता त्या पद्धतीने हे व्रत करा, उपवास करा. शेवटी आपला भाव महत्वाचा आहे. देव शिवशंकर ज्याही देवाला गुरुला मानतात ते आपला शेवटी भाव बघतात. आणि तुम्ही एकदम तंतोतंत व्रत केलं, तुम्ही दुसऱ्यांचा अपमान करताय, दुसऱ्यांना कमी लेखताय, तर तुमच्या त्या व्रताला काही अर्थ नाही. बाकी भोळा भाबडा भाव ठेवून जर तुम्ही अगदी मनापासून व्रत केलं तर ते भगवान शिवशंकर भोलेनाथांपर्यंत पोहोचतं. आणि प्रार्थना करण्याला जास्त महत्व आहे. आपल्या प्रति पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करा. तुम्ही कुमारिका असाल तर सुयोग्य वर मिळावा अशी प्रार्थना करा. या पद्धतीने हे जे व्रत आहे ना ते आपण करू शकतो. नमस्कार.